कापसामध्ये काहीच नाही, फरदड घ्यायचं असेल, 2-3 फवारे करायची तयारी असेल तर फरदड घ्या, नाही तर फरदडच्या नादी लागू नका. कारण फरदडला तुम्ही पाणी दिलं, खत दिलं की कापूस हिरवा होणार, हिरव्या कापसावर पतंग जास्त प्रमाणात येणार आणि गुलाबी बोंडाळी तिथं नक्की 100% येणार. येणार का नाही असा प्रश्नच नाही. फरदड घ्यायची असेल तर गुलाबी बोंडाळी 100% तिथं येणार. त्या गुलाबी बोंडाळीला कंट्रोल करण्याची तयारी असेल तरच फरदड घ्यायचं. मग खत द्या, पाणी द्या. पाणी दिल्यानंतर बारीक पानं जेव्हा येतील सगळीकडं तेव्हा त्याला फवारा द्या. त्या फवाऱ्यामध्ये पानाचा आकार वाढण्यासाठी 100 लिटर पाण्याला 2 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड, त्यासोबत मग तुम्ही एक अळीनाशक घ्या, पांडा सुपर, सरेंडर किंवा इमान कुठलंही घ्या. रस शोषण करणारी कीड असली तर ओढाची वगैरे घेऊ शकता. त्यानंतर पहिलं खत दिल्यानंतर 25 दिवसाला पुन्हा युरिया एकरी अर्धी बॅग द्यायचा आणि पहिला फवारा दिल्यानंतर 15 दिवसाला दुसरा फवारा द्यायचा. त्याच्यामध्ये फक्त अळीनाशक घेतलं तरी चालेल किंवा कीड असेल दुसरी तर कीटकनाशक. त्यानंतर पहिला फवारा दिल्यानंतर जेव्हा बोंड तुमचे, पहिला फवारा दिला की पानाचा आकार मोठा होईल, पानाचा आकार मोठा झाला, पाते फुलं लागले, त्याचं कन्व्हर्शनसुद्धा खत दिलेलं असल्यामुळं चालू होईल, बोंडं लागतील आणि बोंडं लागल्यानंतर पुन्हा एकदा जिब्रॅलिक ॲसिडचा फवारा, 100 लिटरला 2 ग्रॅम जिब्रॅलिक ॲसिड, याच्यासोबत किडीनुसार प्रत्येक फवाऱ्यात इथून पुढं 3 ते 4 फवारे होतील. प्रत्येक फवाऱ्यात अळीनाशक एक महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये साधं कमी खर्चाचं सरेंडर, पांडा सुपर किंवा इमान तुम्ही घेऊ शकता. आणि रस शोषक करणारी कीड असेल तर त्याला तुमच्या इच्छेनं ॲसिटामाप्रिड, तुमचं ओडाची एक्स्ट्रा, उलाला फिलाला काय घ्यायचं ते घ्या. तर या पद्धतीनं तुम्ही याचं व्यवस्थापन, कापसाचं व्यवस्थापन करू शकता.